बाबांचं म्हणणं असं आहे, जरांगे बाबाचं, हा फडणवीस आहे ना आता, हा फडणवीस साहेब आहे आता, मजा येणार आहे मजा. मजा करण्यासाठी तू हा लढा उभा केला का रे बाबा? तुला मजा करायची आहे? फेक ज्यांना बापण आहेत ना ते येत आहेत बरं का हे करण्यासाठी, म्हणजे बाप शोधण्यासाठी. तर अरे नका रे येऊ, कुठून तुमच्या आईने उद्योग केले आणि तुम्ही इथे येत आहे. फेक I D. आता तुम्ही फेक कोण आहेत ना मला चांगलं माहिती आहे, चांगलं माहिती. कोण येणार आहे अंतरवालीला? अंतरावालीला कोण कोण येणार? हात वर करा. हा येणार ना तुम्ही? हा या, मग बघा कशी मजा आहे. मी तुम्ही फक्त या, मग मी बरं. हैदराबाद गॅझेट प्रमाणे कुणबी नोंदी घेऊ नका, लक्षात घ्या. हैदराबाद गॅझेट प्रमाणे नकोय आम्हाला, आमचं कुणबीकरण करा, परंतु हैदराबाद गॅझेट प्रमाणे नको. जी एक बाई आहे आणि तिच्यासोबत तिची टोळी आहे त्यांनाही अटक करायची आहे. मी लवकरच तुमची भेट घेते आणि तुम्हाला सांगते सविस्तर, कारण ते केल्याशिवाय पर्याय नाही. आता दुसरा विषय तुम्हाला सांगते मी. दुसरा विषय असा की बाबा म्हणतो, काय म्हणतो? बाबांचं म्हणणं असं आहे, जरांगे बाबाचं, हा फडणवीस आहे ना आता, हा फडणवीस साहेब आहे आता, मजा येणार आहे मजा. मजा करण्यासाठी तू हा लढा उभा केला का रे बाबा? तुला मजा करायची आहे? मजा करण्यासाठी तू हा लढा उभा केलाय? किती नीच प्रवृत्तीचा माणूस रे तू, किती नीच प्रवृत्तीचा माणूस तू सांग मला. हम्म फेक ज्यांना बापण आहेत ना ते येत आहेत बरं का हे करण्यासाठी, म्हणजे बाप शोधण्यासाठी. तर अरे नका रे येऊ, कुठून तुमच्या आईने उद्योग केले आणि तुम्ही इथे येत आहे. फेक I D. आता तुम्ही फेक कोण आहेत ना मला चांगलं माहिती आहे, चांगलं माहिती आहे. एकाने तर काल फा खाल फार गलिच्छ शिवी माझ्या मुलीला दिलेली आहे, तर ते पाठवलं एकाने मला स्क्रीनशॉट. नेल्सन कोण आहे त्याने ती शिवी दिलेली आहे, हरकत नाही. तुझ्या आयडीची पण तू जे फेक I D नाही का बनवतो ना त्यावेळेला तुमचं येतं ना सगळं काही आयडीचं, तर ते आलेली आहे माझ्याजवळ. तू ज्या वेळेला शिवी दिली ना ते शिवी दिली त्याच वेळेला चेक केलं होतं तुझी आयडी कुणीतरी आणि ते मला स्क्रीनशॉट दिलेला आहे. तर हरकत नाही, होईल सगळ्यांचा बरोबर. इतकी गलिच्छ शिवी माझ्या लेकराला दिलेली आहे ना, हरकत नाही. तुमची मानसिकता काय आहे ते कळतं, तुम्ही दुसऱ्यांना मनोरुग्ण म्हणताय. अरे मनोरुग्ण तुम्ही लोक झालेले आहात. काय झालं माहिती का, हव्या या प्रसिद्धीपोटी आणि हव्यासापोटी या प्रसिद्धीच्या तुम्ही इतके मनोरुग्ण झालेले आहात. समाजाला तुम्हाला काय द्यायचं हेच माहिती नाहीये. हा तुम्ही काहीही, मग आता काय झालेलं आहे माहिती का, संगीता वानखेडेच्या विषयावर बोललं की व्ह्यूज मिळतात की प्रसिद्धी मिळते, मग आपलं जरी नाव नाही घेतलं ना तरी मला उद्देशून बोलायचं, पण तुम्हाला कुत्रं पण खात नाही, त्यामुळे भुकत बसा, सोडलेलं आहे तुम्हाला. तुमच्या तुमच्यावर मी उत्तर देऊन मला तुम्हाला मोठं करायचं नाही, हे मला तज्ज्ञ लोकांनी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुमच्यावर बोलणारच नाही मी. चल हाड, राहिला विषय. तर या बाबाचं म्हणणं असं आहे, लय मजा येणार आहे बघा आता. हा, का बरं? फडणवीस आहे म्हणून, फडणवीस आहे म्हणून बाबाला मजा येणार आहे आता आंदोलनामध्ये. अच्छा, मजा करण्यासाठी बाबा तू आंदोलन उभारलं का रे? मजा करण्यासाठी तू आंदोलन उभारलं? किती विचित्र प्रवृत्तीचा माणूस असेल ना हा. बरं, याचा आणखी एक हा, कोण कोण येणार आहे? जो माणूस अजिबात किंमत देत नव्हता ना पब्लिकला, हा आपलं बोलायचं काहीतरी मारिण्याचा रप्पा रप्पाडान सपा सप्पाडान दनादनन कचा कचन मचा मचन, ही भाषा असायची हा बाबाची. आता बाबाची नाही का, हा ते आपल्याला ते आता मी करणार आणि ते आता असं करायचं आणि आता आपण असं करू आणि मी सोडित न, ते ते डायलॉग, ते दहा पंधरा शब्द, त्याच्या पलीकडे काहीच नाही. ते दहा पंधरा शब्द अगदी मी म्हणते ना अखंड महाराष्ट्राचे पाठ झाले असतील, पाठ. गरिबांची लेकरं, लेकरांना मोठी करायची, करोडो लोकांना नोकऱ्या द्यायच्या, करोडो लोकांना अधिकारी करायचे, करोडो, अरे करोडो नोकऱ्या आहेत का बाबा? अरे का तू लोकांना असं गोल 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 फिरवतो रे सर्वसामान्य लोकांना? आता नाही फिरते लोक काय थोडेफार, ते पण आपले महाविकास आघाडीची विषयच नाही काय, तीच लोक आहेत तुझ्यासोबत, बाकी कुठले नाही. तर असं तुझं ते एकंदरीत चाललेलं आहे. तर काय माहिती का, बाबा आज म्हणत होतो कोण कोण येणार आहे अंतरवालीला, अंतरावालीला कोण कोण येणार, हात वर करा, हा येणार तुम्ही, हा या, मग बघा कशी मजा आहे. मी तुम्ही फक्त या, मग मी, बरं तू काय म्हणतो मी एकटा येतो, मी आहे मी आहे मी, मग तू आहे ना, तू बोलवतो कशाला यांना, तू एकटाच दे ना बाबा रे, तुझ्यात मध्ये तर एवढी हिंमत आहे, मग तू एकटा मिळवून दे ना, दे की मिळून एकटा तू, का तू या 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 कशासाठी कशासाठी तू गर्दीशिवाय काहीच करू, गर्दी करायची, पब्लिक दाखवायचं आणि असं सरकारवर नाही का दबाव तंत्र. आता नाही तसं काही होणार आहे, कळलं ना? आता तुझे सगळे फेल गेलेले आहे आणि अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. हल्ली काय चालू आहे माहिती का, थोडंसं असं कॅमेरा जवळून दाखवायचा. पहिलं कसं होतं ना, आता ते गर्दी दिसून नाही राहिली, आता ते सगळं हा, त्याच्यामुळं काय माहिती का सारवासारव चाललेली आहे. आणि त्यातल्या त्यात तुला जो नवीन विषय भेटला होता तो म्हणजे कुणाचं तरी लेकरू गेला आणि तुझ्यासाठी अगदी तुला आयतच कोलीत मिळालं होतं, त्याच्यामुळे तू ते गा एक दोन चार दिवस नाचलाय त्याच्यावर, किंवा आपलं बावीस दिवस तुला ते चांगलं तुंतुना भेटलं होतं वाजवायला. परंतु आता काय झालं, कराड अटक झाली कराडला, त्याच्यामुळं तुमच्या लोकांना आता काय झालं माहिती का, जास्त तुम्ही किती फडफड केली तरी एक लक्षात आलेलं की आता अटक झालेली आहे, सीआयडी कडे गेलेला आहे तपास, त्यामुळे सीआयडी तपास करते, जर तो गुन्हेगार असेल तर त्याला सजा मिळेल, कोर्टाचा बाप कुणीच नाही.
ओके, त्यामुळे आता तुम्ही कितीही फडफड केली तुम्ही लोकांनी तरी काही फरक पडणार नाही, त्याला सजा होणार, हेही तेवढंच सत्य आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या झालेल्या आहेत आणि म्हणून आता येणाऱ्या पंचवीस तारखेला तुम्ही बघणारच आहात काय घडणार आहे, काय होणार आहे ते, किती लोक जाणार आहेत, त्यातले किती पेड असणार आहेत, हे सगळं तुम्हाला दिसणार आहे येणाऱ्या पंचवीस तारखेला. तर बघूया आपण आगे आगे देखो होता है क्या असं. परंतु हे मात्र आज पुन्हा एकदा निष्पन्न झाले की बाबा म्हणतो म्हणजे आरक्षण हा विषय मजा करायचा नाहीये रे, हा संवेदनशील विषय आहे, हा भावनिक विषय आहे, कारण कितीतरी लेकरांचे जीव गेलेले आहेत आणि तू एकतर EWS घालून तू मजा केलेलीच आहे, EWS घालवलं, त्याच्यानंतर तू नाही का कुणबीकरण त्या हैदराबाद गॅझेट प्रमाणे करून घ्यायला लागला, ज्यामुळे काय झालं की ज्या शेतकऱ्यां ज्यांचं हैदराबाद गॅझेट प्रमाणे कुणबीकरण होत आहे त्या त्या शेतकऱ्यांना Wakf board च्या नोटिसा येत असे आहेत. बरं, त्याच्यावर तू ब्र शब्द बोलत नाही, मी वारंवार बोलते, बोल की का पत्रकार एकही पत्रकार याला का बरं कधीच प्रश्न विचारत नाही की बाबा रे तू तुझ्या त्या कुणबी नोंदी ज्या मिळाल्यात लोकांनी घेतल्यात त्याच्यामुळं त्यांच्या जमिनी चालल्यात, मग ह्याच्यावर तू का बोलत नाही, मग त्याच्यावर तुम्ही का बरं त्याच्याकडनं उत्तर घेत नाही, नाही का पत्रकार बांधवांनी. तर हे फार मोठं गूढ आहे, हे फार मोठं रहस्य आहे, ते उलगडतच नाहीये की पत्रकार त्याला याबद्दल काहीच कसं विचारत नाहीये. त्यामुळं माझ्या मराठा बांधवांना विनंती आहे की कुणबी नोंदी नक्कीच घ्या, परंतु हैदराबाद गॅझेट प्रमाणे नाही, वसंत पाटलांनी जशा दिल्या होत्या ना तशा घ्या. वसंत पाटलांनी जसं विदर्भाचं कुणबीकरण केलेलं होतं, जसं कोकणाचं कुणबीकरण केलेलं होतं, त्याप्रमाणे तुम्ही हैदराबाद गॅझेट प्रमाणे कुणबी नोंदी घेऊ नका. लक्षात घ्या, हैदराबाद गॅझेट प्रमाणे नकोय आम्हाला, आमचं कुणबीकरण करा परंतु हैदराबाद गॅझेट प्रमाणे नको बरं का. हा, ही मागणी नक्की ठेवा. हे शब्द फार महत्वाचे हो, कारण याने काय आहे ना ते नेमानी नोमानी कोण नाही त्याच्यासोबत जाऊन याने हे केलेलंच आहे, कॉन्ट्रॅक्ट केलेलाच आहे, त्याच्यामुळं काही विषयच नाहीये, काही त्यांचं ठरलेलं असेल. आता मला कोणीतरी प्रश्न विचारला की ताई हा वारंवार बीडमध्ये का जातो, तर बीडमध्येच का जातो, त्याचं त्याने जे हायवा घेतलेले आहेत ना आंदोलनाच्या पैशामध्ये, तर ते हायवा आहे ना त्याला त्या राखीवर लावायची, ते राख आहे ना त्या राखीपासून बरेच पैसे मिळतात म्हणे, फुकट भेटते ती राख काहीतरी, आणि ते एका त्या ह्याची किंमत काहीतरी आठ हजार आहे काय बराच काहीतरी असं ते सांगत होते काल, मी बघत होते. तर याला ते तिथं लावायचे त्याचे हायवा, आणि मग त्याच्यामुळे याला ते बीडमध्ये जाणं आहे ना, याला उकरून काढणं आहे ना, राजकारण्यांचं जर तिथं काही असेल तर ते बाजूला करणं आहे, याचं तिथं ठेवणं याला.
उगाच का जरांगेचा बाले किल्ला, बीड जिल्हा बीड जिल्हा हे चालू आहे ना. हा, तर त्याच्यामुळे तो वारंवार तिथे जातोय आणि तेच चालू आहे त्याचं. हा, तो माणूस सर्वसामान्यांसाठी लढणारा नाहीये, तो एक नंबरचा नीच प्रवृत्तीचा माणूस आहे आणि राजकारणी बरा त्याच्यापेक्षा, तुम्हाला सांगते, एखादा राजकारणी असेल ना तोही बरा. हा इतका विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे की तो किती विकृत प्रवृत्तीचा आहे सांगण्याची गरज नाही. दोन दिवसापूर्वी ज्या वेळेला संतोष देशमुख यांच्या निषेधार्थ जे जो मोर्चा होता सर्वपक्षीय, त्याच्यामध्ये त्याचे भाषण तुम्ही बघितलं, त्याचं भाषण काय ते भाषण होतं, म्हणजे यांना काहीच सुखदुःख नाही. त्याच्यामुळं समाज सुज्ञ आहे, समाजाला माहिती आहे आणि म्हणून याला समाजाला आता या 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 असं चालू आहे याचं. तर येणाऱ्या पंचवीस तारखेला आपण बघणारच आहोत मजा काय आहे ते. आता आरक्षणाचा तरी आणि खेळ खंडोबा केलाच आहे, मजा काय करणार आहे ते बघूया. तर पुन्हा एकदा विनंती करेल की दलित बांधव हे आपलेच आहेत, त्यामुळं लक्षात घ्या, शिवछत्रपतींनी ज्या वेळेला हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला अठरा पगड जाती सोबत होत्या आणि सगळ्यात जास्त हे बांधव आपल्यासोबत होते आणि त्यामुळेच आपण प्रत्येक लढाई जिंकू शकत होतो. लक्षात घ्या, लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना हिनवू नका, विनंती आहे माझी, हिनवू नका. छत्रपतींनी कधी हिनवलं नाही, त्यांना सोबत घेऊन लढलेत, त्यांना एका ताटात घेऊन खाल्लं, त्यामुळं आपल्याला हिनवायचा अधिकार नाही, आपले बांधव आहेत ते. मनुस्मृती परत आणू नका. त्याला त्या मनुस्मृतीला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिलांजली दिली असेल, गाडली असेल तर तिला पुन्हा उफाळून काढू नका आणि कितीही काढली तरी फायदा होणार नाही, अशाच आत जातील, एवढं लक्षात ठेवा. तर चला, फार चांगला दिवस आहे आज आणि आजच्या दिवशी तिला अटक झाली, त्यामुळं फार बरं वाटलं. आज झाली की काल झाली माहीत नाही, परंतु अटक झाली तिला. तर आज मला ती बातमी मिळाली, त्यामुळं वंदनाताई सॉरी वंदनाताई म्हणते तिला, बेकार चोट सॉरी, आमच्या आरतीताई साठे आणि सुवर्णाताई दोघींचंही फार फार अभिनंदन. आणि तुमच्यासोबत जी टीम होती तुमची, तुमच्या टीमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. असंच आपल्याला आणखी काही महिला आहेत, जी एक बाई आहे आणि तिच्यासोबत तिची टोळी आहे, त्यांनाही अटक करायची आहे. मी लवकरच तुमची भेट घेते आणि तुम्हाला सांगते सविस्तर, कारण ते केल्याशिवाय पर्याय नाही. भयंकर उत्मात त्या बाईने माजवलेला आहे आणि तिच्यासोबत आता ती नवीन आहे ना, कळेल तिला पण काय आहे ते, तर हरकत नाही. भेटू लवकरच आरतीताई आणि सुवर्णाताई. तर रजा घेते. सर्वात महत्त्वाचं सगळ्यांना सांगायचं की आपण हिंदू आहोत, हिंदू म्हणून आपल्याला आपल्या या दलित बांधवांना सुद्धा सोबत घ्यायचं आहे, लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ईसाई धर्म नाही स्वीकारला, मुस्लिम धर्म नाही स्वीकारला. ज्या धर्माला हिंदुत्वाचा गंध आहे तो बौद्ध धर्म जो सर्वश्रेष्ठ धर्म आहे तो स्वीकारलेला आहे. त्यामुळं आपल्याला आपल्या बांधवांना आपली हिंदूंची संख्या कमी होऊ द्यायची नाही, लक्षात ठेवा. आपल्याला आपल्या दलित बांधवांना दूर करून आपल्या हिंदूंची संख्या कमी करायची नाही. हे जे लोक आहेत ना, हे कम्युनिस्ट आहे, जे दलित बांधवांना हिनवतात, ज्यामुळं बऱ्यापैकी दलित बांधव काय करतायत मग ख्रिश्चन धर्म स्वीकारतायत. आपल्याला आपल्या हिंदूंची संख्या कमी होऊ द्यायची नाही. ख्रिश्चन धर्म जर दलित बांधव स्वीकारत असतील त्याला कारणीभूत आपणच लोक आहोत. आपण त्यांना पूर्णपणे मान सन्मानाने स्वीकारलं पाहिजे, आपलाच भाग आहेत ते, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे हिंदू म्हणून आपल्याला एकत्र राहायचं आहे, आपल्या बांधवांना तोडायचं नाही. कुणाचीही मन दुखल असं कुणीच वागू नका, विनंती आहे माझी, कुणीच असं वागू नका. लक्षात घ्या, दलित बांधव हा हिंदू धर्माचा फार मोठा कणा आहे बरं का, लक्षात घ्या. दलित बांधवांना आपल्याला फार मोठी यंत्रणा लागलेली आहे की दलित बांधवांना हिंदूंपासून लांब करायचंय. त्यांना तुम्ही हिंदू आहेत हे मान्य करू द्यायचं नाही. त्याच्यामध्ये तुम्ही लोक आणखी मीठ आणि मसाला ओतू नका, लक्षात घ्या. आपल्याला आपल्या हिंदू बांधवांना दूर जाऊ द्यायचं नाहीये. दलित बांधवांना, ते हिंदूच आहेत, त्यांना जोडून ठेवायचं आहे आपल्यासोबत, कारण एक आहे तर सेफ आहे, लक्षात ठेवा. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. हा, लक्षात ठेवा, बटेंगे तो कटेंगे. आपल्याला बांगलादेश करायचा नाही आपल्या देशाचा, हे लक्षात ठेवा. विनंती आहे सगळ्यांना. तर हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे.